हाय फ्रेंड्स, तर झालेली आहे मी रेडी. तर आज आहे माझ्या भावाच्या मुलाचा वाढदिवस, तर आम्ही जात आहोत तिकडे. चला तर मी दाखवते कसं सेलिब्रेट केलं बर्थडे वगैरे.
बघू.
तर चला आम्ही निघतो, भेटते तिथं जाऊन बर्थडेमध्ये मस्त एन्जॉय करूया. आम्ही निघालो आता नाही की रानू?
हो.
ही आहे माझी भाची. चला.
खराब करून टाकली.
ओके, मी करते व्यवस्थित, ठीक आहे.
युक्ती तुम्हाला सगळ्याला.
काय भाऊ, बर्थडे बॉय.
हाय टुकू, आता मग टक्कू हे काढा ना. हा.
आमची जरा
हाय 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 कर की, हाय कर की.
हाय करा.
आमचा मूड नाही आता, आहे की नाही बाई? आलेला आहे केक. माझा भाऊ आणि मोठा भाऊ दोघे गेले होते केक आणायला, घेऊन आले केक. रसमलाई केक ऑर्डर केला होता, खूप छान होता टेस्टला पण. आता होणार बड्डे सुरू. जाऊ द्या आता त्याला. एक जॅकेट द्या काहीतरी वरून आहे, येते. सोना इकडे बघ सोना. मम्मा. घाला टकलूला, टकलूला. आणि मग
बाजूला ठेव, नाही तर हे की नाही लेकरं.
हे बघाय टुकू टुकू.
भाऊच्या तिथं बांध द्या फोटोच्या तिथं.
कसं बांधले? उलट पुलट बांधले. आता दोन मिनिटं थांबतो मी.
झाले.
परी, तुला नाही टोपी? मला पेपाची द्या. पप्पा, मला दिली नाही.
मुंबई आलं नाही का मुंबई?
आई, आई, बाबा, तर टाकता तुम्ही.
तर तुम्ही बघू शकता आमची ताई कशी ओवाळायची.
मामा, तुम्ही कसं पण म्हणा. मामा, स्पीकर मध्ये कसं पण म्हणू शकता.
कुंकू लावलेला आहे, मी ओवाळत आहे.
अरे वा, गरजच नाही, सगळे बोलायले सुपर.
दक्षू मागं आहे तिकडे.
एक मिनिट हा, बघा इकडंच.
राहू दे ग. परी लगेच लगेच की दुसरी परेशान करायली. अच्छा.
हा. इकडे बघा वहिनी, लावा की कुकू लावताना इकडे बघा.
हॅलो, हां पप्पा, या की, या मग.
येतो म्हणे.
भाऊ इकडे बघ. सोन्या.
राहू दे.
चला लावा.
आपण टुकूच्या बर्थडेला किती छान छान आणले.
हो ना.
वर बघ, वर बघ.
इकडे भाऊ खूप बसायचे.
नको. Sonu, happy birthday to you.
त्यांना का ते वास येते नुसतं त्याला पडलं की.
केला सबस्क्राईब ऑल.
हा, केलं.
मामा इकडे बघ.
कोण रडायले?
इकडे बघ पिल्लू, सोनू.
त्याच्या.
ओके, हा घे, तुला काय पाहिजे?
आई देते काढून, हिला दे.
तुम्ही साईडला बसा ग, त्याच्या साईडला बसा. बस परी.
आता तिकडं वर.
दक्षू बाजूला होय, चारायचं तर बाजूला होय. हा बसा बाय. परू इकडे बघा. हा. चल दक्षू, चार त्याला. आता दक्षू पण चारत आहे केक सोनूला. इकडे बघ राणा, राणा इकडे बघा. ओके. तुझी घेऊ दे त्याची, थांब. इकडे बघ रे सोना, इकडे बघ. बसा. हो थांबा, इकडे बघा हा व्यवस्थित. नाही लेकराला थांब थांब, घेतलं नाही, थांब. इकडे बघ जानू, इकडे बघा ना.
त्या लेकराला केक दे.
हात खाली का आहे? लेकराला चारायचं होतं. धरा की वरी. मग हातात केक धरा की.
ते धरा की म्हणून म्हणून.
हा धरायचं ना. इकडे बघा ना. हो खरंच.
चला लेकराला द्या आधी.
तू जरा ना उठ. कशा चाल कवा चारलं? जा की.
उठ.
काढ.
त्या बांधू बांधू.
थांब थांब, इकडे बघ सोना, सोना इकडे बघ.
केक केक राहिला, थांब.
केक मग टाक की मग.
ओके.
हे उचल केक ते इथे. एक जण तिकडे कापू कापू झाले का?
माझी घ्या, माझी घ्या. चारताना तिकडे घ्या त्याची.
केक काढा ते इकडे केक.
हे आहेत माझ्या मामाचे मुले. मामाला दोन मुले आहेत. आहे उभा राहिलेला आहे छोटा आणि बसलेला आहे मोठा. तर खूप लाजत होते व्हिडिओमध्ये येण्यासाठी, नको म्हणत होते, काढू नको व्हिडिओ वगैरे. तर बड्डे झाल्याच्या नंतर इथं भाऊजाई आणि भाऊ मुरमुरे देत आहेत सर्वांना. लेकरं आले होते छोटे छोटे.
गोटू मामा म्हणाले की मला शुगर आहे.
<laughs> सर्वांना मुरमुरे दिल्याच्या नंतर आम्ही सर्वजण मुरमुरे आणि केक खात बसलो होतो. मग त्याच्यानंतर जेवण वगैरे सुरू केलं. सगळे खात आहेत. बनवली होती दम चिकन बिर्याणी. तर माझा भाऊ आता सर्वांना जेवण वाढत आहे. जेवायला बसले होते सर्वजण. भावाचं वगैरे जेवण झाल्याच्या नंतर आम्ही सर्वजण जेवाय बसलो होतो. माझी मुलगी, भाची, माझी वहिनी आणि मामी वगैरे सगळे आम्ही जेवण करत आहोत आता. तर माझा भाऊ वाढत आहे. माझा भाऊ आहे 2 नंबरचा, हा वाढत आहे सर्वांना. तर बड्डे झाला होता, मी येत आहे घरी. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.